दूध दरवाढीसाठी अकोले तालुक्यातील गणोरे गावात शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. शुभम आमरे आणि संदीप दराडे या शेतकरी पुत्रांनी आजपासून दूध दरवाढीच्या प्रश्नावर आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला गणोरे ग्रामस्थांसह तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. उपोषणस्थळी शेकडो शेतकरी दाखल झाले असून अनुदानाची भीक नको, दुधाला किमान 40 रुपये भाव द्या अशी मागणी दूध उत्पादक आंदोलकांची आहे. लोकसभेला कांद्यानं सरकारला रडवलं, आता शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा विधानसभेला दूध तुम्हाला रडवेल असा इशारा सरकारला शेतकऱ्यांनी दिला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
हे उपोषण सुरू.
मागील वर्षभरात ही आमची दुसरी वेळ आहे आमरण उपोषण करण्याची. अकोल्यामध्ये मागे 6 महिन्यांपूर्वी 9 दिवस उपोषण केलं. ते उपोषण करत असताना आमच्या ह्याच मागण्या होत्या की 3585 दुधाला 40 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे, राज्यामध्ये जी 35% दुधात भेसळ आहे ती थांबली पाहिजे, आम्हाला पशुवैद्यकीयच्या माध्यमातून आमच्या गोठ्याला आधार मिळाला पाहिजे, आमच्या गायांना इन्शुरन्स भेटला पाहिजे, पशुखाद्याचे भाव कमी झाले पाहिजे. या मागण्या घेऊन 6 महिन्यापूर्वी बसलो, परंतु त्या बसल्यानंतर स्वतः कलेक्टर साहेबांनी आम्हाला काही आश्वासन दिलं, पत्र दिलं, उपोषण सोडवायला लावलं, परंतु त्या पद्धतीने कुठलीही पुढची वाटचाल झाली नाही. म्हणजे लिटरली खोटं पत्र आमच्या हातात आलं. त्यानंतर दुग्ध विकास मंत्री सन्माननीय विखे साहेबांसोबत आमची बैठक झाली लोणीला त्यांच्या कार्यालयात. त्यांनी ज्या पद्धतीने आश्वासन दिलं की 3283च्या दुधाला 29 रुपये भाव देऊ, पशुखाद्याचे भाव कमी करू, अशा अनेक गोष्टींवर ते बोलले की आरेचे कर्मचारी इकडे टाकू, FDAचा जो भेसळ होती FDAच्या माध्यमातून तिला कंट्रोल करू, परंतु तेही त्यांचं आश्वासन अगदी 10-12 दिवसामध्ये पाण्यामध्ये विरलं. खरं तर एक सगळ्यात मस्करीचा किंवा थट्टेचा भाग असा आहे की या शेतीप्रधान देशामध्ये जर रक्त पिण्याचं खरं काम होत असेल, वाटोळं करण्याचं खरं काम होत असेल तर ते शेतकऱ्यांचंच होतं. आणि यामुळे आम्हाला वीट आलं. आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. आमच्या घरामधील महिलांचे आज कंबरडे मोडले. चारा वाहून असेल किंवा शेणकूर करून असेल, हा व्यवसाय खऱ्या अर्थाने महिलांचा व्यवसाय, दुधाचा व्यवसाय. आणि याच्यामध्ये आज पाण्याचा आणि दुधाचा भाव एकसारखा झालाय. शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचं काम चाललंय. लोकसभेला बसलेला झटका बघून सुद्धा यांना जर जाग येत नसेल तर आता शेतकरी रस्त्यावर उतरलेले, रोज रास्ता रोको चालू आहे, रोज आंदोलनं चालू आहे, पण तरी यांना जर जाग येत नाही आणि शेतकऱ्यांचं वाटोळं करायचं हे बंद करत नाही. म्हणून आज पुन्हा एकदा मी असेल, शुभम आमरे असेल आणि आमच्या या सगळ्या परिसरातील आढळ विभागातील गणोरे, विरगाव, हिवरगाव, डोंगरगाव, पिंपळगाव आणि सगळ्याच तालुक्यातील किंवा तालुक्याच्या बाहेरील लोकांनी आम्हाला समर्थन दिलं आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही दोघांनी आजपासून अन्नत्याग केला आहे आणि आम्ही ठाण मनामध्ये ठरवून टाकलंय, आता प्राण गेला तरी बेहतर, परंतु उपोषण सोडणार नाही. मागच्या वेळी यांनी फसवलेलं आहे, स्वतः विखे साहेबांचं नाव घेऊन सांगतो, त्यांनी फसवलेलं आहे, कलेक्टर महोदयांनी फसवलेलं आहे, या सगळ्यांनी आम्हाला फसवलेलं आहे. आता जोपर्यंत 3585 गुणवत्तेच्या दुधाला 40 रुपये बाजारभाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची ही जागा सोडणार नाही. अन्नत्याग आम्ही केलेला आहे, आम्ही फक्त पाण्यावर थांबणार आहोत.
आजपासून हे आंदोलन सुरू होते. परिसरातील शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद आहे आणि जर मागण्या मान्य नाही झाल्या तर काय एकंदरीत या गणोरे आणि परिसराची भूमिका राहील?
आज या ठिकाणी दूध उत्पादकांचं आंदोलन उभं राहिलेलं आहे. खरं जर म्हटलं तर गेल्या वर्षभरापासून बाजार कमी असल्याकारणाने शेतकरी सोसत होता, परंतु आता या ठिकाणी शेतकऱ्याची मुलं जागे झालेले आहेत. या ठिकाणी शुभम आमरे आणि संदीपराव दराटे यांनी जीवाची बाजी लावलेली आहे. सर्व शेतकरी त्यांच्या पाठीमागं आहे. या ठिकाणी जर सरकारने लवकर वेळेत जर दखल घेतली नाही तर या ठिकाणचा शेतकरी परिसरातला नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर आज 4 दिवस झाले आलेलाच आहे, परंतु या आंदोलनाच्या रूपानं अजून तीव्र आंदोलन उभं राहील आणि या त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडतील असं मला वाटतं.